मुंबईत घर प्रत्येक मुंबईकराचं हे आयुष्यभराचं स्वप्न. पण हे स्वप्न आता स्वप्नच राहणार का? मुंबई महानगरपालिकेनं नुकतीच चारशे सव्वीस फ्लॅटची लॉटरी जाहीर केली, तीही अल्प आणि अत्यल्प उत्पन्न गटासाठी. पण जेव्हा या घरांच्या किमती पाहिल्या तेव्हा सामान्य मुंबईकराच्या डोळ्यात पाणी आलंय. मुंबईतल्या घरांच्या किमती गगनाला भिडल्या. त्यामुळे महापालिका आणि म्हाडा बाजारभावापेक्षा कमी दरात घरं देतात. पण या लॉटरीमध्ये अल्प उत्पन्न गटासाठी असलेल्या घरांची किंमत चौपन्न लाखांपासून थेट एक कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे. उदाहरणार्थ भायखळ्यात अल्प उत्पन्न गटासाठी घर आहे एक कोटी एक लाख रुपयांचं. कांदिवली आणि कांजूरमार्ग येथे अल्प उत्पन्न गटासाठी घरं एक्क्याऐंशी लाख ते सत्त्याण्णव लाख रुपयांच्या घरात आहेत. अगदी अत्यल्प उत्पन्न गटासाठी भांडूप, दहिसर येथे ही किंमत त्रेसष्ट लाखांच्या पुढे आहे. ज्यांचं वार्षिक उत्पन्न नऊ लाख आहे तो एक कोटीचं कर्ज कसं फेडणार? महिना भरावा लागणारा हप्ता, डाऊन पेमेंट आणि इतर खर्च हे सगळं सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेरचं आहे. ही परवडणारी घरं आहेत की निव्वळ स्वप्न विक्री? अर्ज करण्याची प्रक्रिया चौदा नोव्हेंबर पर्यंत सुरू आहे आणि वीस नोव्हेंबरला सोडत निघेल. लॉटरी लागणं हे नशीब, पण लॉटरीतील घर परवडणं हे त्याहून मोठं नशीब. सामान्य मुंबईकरांना या किमती परवडणाऱ्या आहेत का? तुमचं मत काय? नक्की सांगा.